नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळवलेले आणि सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट दाखवणारे शरद पवार यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पुरता भ्रमनिरास झाला. मी शरद पवारांचा भ्रमनिरास झाला असं म्हणतो, याचं कारण त्यांना जे हरभऱ्याच्या झाडावर चढवणारे पत्रकार आहेत ते जी काय खोटी कौतुकं पवारांची करत असतात त्याच्यावर हळूहळू जनतेचा विश्वास बसणं बंद झालंय. पण पवारांना अजूनही असं वाटतं की मीडियामध्ये आणि माध्यमातून आपली एक प्रतिमा निर्माण केली की मग यश मिळवणं, राजकारणात यश मिळवणं सोपं असतं. पण काल परवाचीच एक गोष्ट आहे, एका मला वाटतं मुंबई तक काय काय यूट्यूब चॅनल आहे, मुंबई तकवरच त्यांच्या चावडी नावाच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याच मुंब मुंबई काय ते आज तकचे सल्लागार संपादक राजदीप सरदेसाई आले होते आणि त्यांनी एक छान गोष्ट सांगितली की आता पूर्वीचा जमाना राहिला नाही, माध्यमांची मक्तेदारी या सगळ्या डिजिटल आणि इंटरनेट वगैरेंनी संपुष्टात आणलेली, त्यामुळे माध्यमांच्या हातात जी मक्तेदारी नाही त्यामुळे आपोआपच त्यांनी निर्माण केलेल्या प्रतिमा ज्या असतात त्याचीही मक्तेदारी संपुष्टात येते. आणि म्हणूनच ठराविक पत्रकार मीडियाकर्मी आपल्या हाताशी धरले की आपल्याला पाहिजे तसं एक वातावरण निर्माण करता येतं आणि त्यातून निवडणुका जिंकता येतात. या भ्रमातून शरद पवारांना बाहेर पडावं लागेल. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देशाच्या विविध भागामध्ये भाजपला थोडा मार खावा लागला आणि त्याची कारणं आता उघड झालेली आहेत. आर एस एसने थोडा हात आखडता घेतला आणि भाजपला फटका बसला हे सगळ्यांना माहिती आहे. पण भाजपचं स्वतःचं नुकसान त्यांच्याच काही सहकार्यामुळे झालं असेल तर त्याला पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी राहुल गांधी वगैरे यांनी आपलं यश समजणं हा शुद्ध मूर्खपणा असतो. ते तुमचं यश नसतं, त्यांचा गाफीलपणा, त्यांच्या चुका यामुळे तुम्ही उंच ठरलेले दिसता पण तुम्ही उंच नसता. आणि या गोष्टीचं सत्य जो नेता स्वीकारू शकतो तो आलेल्या विपरीत परिस्थितीतून लवकर बाहेर पडू शकतो. आणि मला असं वाटतं की शरद पवारांनी ते केलं पाहिजे, किंबहुना शरद पवार त्याच्या तयारीला लागलेले आहेत.
आणि त्यातूनच मग ही चर्चा सुरू झाली की काका पुतणे परत एकत्र येतील का. सगळ्यात गंमत अशी आहे की जे लोक शरद पवारांचं नेहमी कुठच्याही त्यांच्या हालचालीतून पण मोठमोठे राजकीय सिग्नल शोधून काढणारे लोक आहेत, पत्रकार, अभ्यासक, जाणकार, त्यांची पंचायत होऊन बसले, कारण त्यांना परा पवारांच्या या अपयशाचं आणि पराभवाचं विश्लेषण करताच येत नाहीये, करताच येत नाहीये. कारण पवारांच्या आयुष्यात इतकं मोठं अपयश कधीही आलेलं नाही आणि त्याचं कुठलंही कारण दाखवता येत नाहीये, ना परा पवारांना दाखवता येत आहे आणि म्हणून ईव्हीएमच्या नावाने रडून वगैरे झालं त्याचा उपयोग होत नाही. हे लक्षात आल्यावर माघार घेऊन लवचिकता दाखवणं भाग आहे. आणि त्यातून मग सुप्रियाताई स्वतःच ईव्हीएम बद्दल शंकेला जागा नाही म्हणतात. मग तसं असेल तर मारकडवाडीमध्ये आपले वडील का गेलेत याचा खुलासा सुप्रियाताईंना देता येत नाही. मुद्दा असा आहे मित्रांनो की या सगळा जो घटनाक्रम गेल्या महिन्याभरातला आहे तो बघितला तर आलेलं सरकार हे व्यवस्थित निवडून आलेलं आहे, त्याला मिळालेलं प्रचंड बहुमत हे लीगल, घटनात्मक, कायदेशीर आहे, हे लाजत मुरकत स्वीकारलं जात आहे. आणि अशा वेळेला मग अशी चर्चा सुरू झाली आहे की परत एकदा काका पुतणे म्हणजे अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र येतील का, जवळ येतील का, आणि आले तर मग बाकीच्या राजकारणावर काय परिणाम होईल. हे सगळी चर्चा करताना राजकारणाची पार्श्वभूमी लक्षात घ्यायला लागते, भूतकाळ बघावा लागतो, वर्तमान काळ बघावा लागतो, तर भविष्याकडे बघून बोलता येतं. भविष्याकडे म्हण आसामहून दिल्लीला निघालेला माणूस, आसामहून दिल्लीला निघालेला माणूस हा दिल्लीपर्यंत पोहोचताना दिसत असतो तेव्हा तो अचानक तमिळनाडूकडे निघाला असं म्हणता येत नाही, कारण तमिळनाडू खूप दक्षिणेला खा आहे. तर सांगण्याचा हेतू असा की भूतकाळ आणि वर्तमान बघून आपल्याला भविष्याकडे चाचपणी करावी लागते. अजितदादा आणि शरद पवार या दोघांनी काका पुतण्यांनी आपले संबंध बिघडवू दिलेले नाहीत, पण इतकेही मधुर संबंध ठाक राखलेले नाहीत की उद्या त्यांनी एकमेकाची गळाभेट घ्यायची ठरवली तर लोक अचंबित होतील. गळाभेट घडण्यासारखी परिस्थिती नाहीये, कारण आपण भाजपबरोबर कधीच जाणार नाही अशी जी काही शपथ शरद पवार उठसूट घेत असतात त्या शपथेमध्ये त्यांच्या राजकारणाची चाकोरी बसावी लागते. त्यामुळे यातून कुठची पळवाट काढता येते का हे बघूनच शरद पवार अजितदादांच्या सोबत जाऊ शकतील आणि ती पळवाट एक प्रकारे तयार करून ठेवलेली आहे. अजितदादा महायुतीमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले, तरीही आपण हिंदुत्ववादी झालेलो नाहीत याची साक्ष अजितदादा वारंवार देत असतात. आणि आपण काकांच्या म्हणजे शिवफुलो फुले शाहू आंबेडकर यांच्या मार्गानेच चालणारं राजकारण करणार आहोत हे अजितदादा वारंवार बोलून दाखवत असतात. त्यामुळे काका आणि आपल्या राजकारणाच्या दिशेमध्ये आणि विचारधारेमध्ये फरक नाही याची ग्वाही सातत्याने देणारे अजितदादा यांच्यासोबत शरद पवारांना परत येणं हे अवघड नाहीये. वैचारिकदृष्ट्या काय अवघड आहे? म्हणजे वैचारिकदृष्ट्या याचा अर्थ देखाव्याच्या दृष्टीने अजितदादा हिंदुत्ववादी झालेत का नाही? जो जो मूर्खपणा किंवा जी घोडचूक उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी केली ती अजितदादांनी उपमुख्यमंत्री होण्यासाठी केली नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले, त्यांनी हिंदुत्वाला लाथाडलं, त्यांनी सावरकर द्रोह केला, त्यांनी मराठी अस्मितेशी दगाबाजी केली. आणि आता तर इतकी अवस्था आली की विधानसभा निवडणुकीत तर आपण सगळ्यात मोठे सेक्युलर आहोत हे दाखवून देण्यापर्यंत उद्धव ठाकरेंची घसरगुंडी झाली. तुम्ही विचार करा की उपमुख्यमंत्री म्हणून जवळजवळ दीड वर्ष महायुतीत असलेले अजितदादा यांनी कधी खुलेपणाने भाजप किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या हिंदुत्वावर तोफा डागलेल्या नाहीत. एक एका दुसरा अपवाद असतो की बटेंगे तो कटेंगे असं महाराष्ट्राच्या प्रचाराला येऊन योगी आदित्यनाथ बोलले तर ही भाषा इथे चालणारी नाही वगैरे असं बोलले आदित्य अजितदादा, पण त्यांनी योगी आदित्यनाथ यांच्यावर हल्ला चढवला नाही, हल्ला चढवला नाही. पण आपण याच्याशी सहमत नाही एवढं तर त्यांनी अगत्याने तात्काळ सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी सावरकरांच्या बाबतीत असं अनाप शनाप बरळलेलं चालणार नाही असं उघडपणे राहुल गांधींना कधी सांगितलं का? आपलं मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी जितकं वागता येईल, कमरेत नव्हे गुडघ्यात पण वागता येईल याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करत राहिले आणि त्यामुळे हिंदुत्वाकडे परत जाण्याचा मार्ग हा उद्धव ठाकरेंनी स्वतःच अवघड करून टाकला. ही गोष्ट अजितदादांनी केली नाही. आणि म्हणून अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र येऊ शकतात का याची जेव्हा चाचपणी होते तेव्हा एक गोष्ट लोकांच्या, विश्लेषकांच्या, अभ्यासकांच्या डोक्यात असते की हिंदुत्वाला सोडून किंवा भाजपाला सोडणं अजितदादांना शक्य आहे का आणि हिंदुत्वाच्या जवळ जाणं शरद पवारांना शक्य आहे का? कारण अजितदादांबरोबर जाणं म्हणजेच भाजपबरोबर जाणं, एन डी एमध्ये जाणं असा अर्थ लावला जाऊ शकतो आणि ते शरद पवारांना अशक्य आहे अशा निष्कर्षाप्रत विश्लेषक येतात.
पण असल्या कुठल्याही वैचारिक कोलांट्या उड्या मारणं यामध्ये देशातलं सगळ्यात वाकबगार असलेलं नेतृत्व कोण असेल तर शरद पवार आहे. अगदी भाजपच्या सोबत जाऊन सुद्धा आपण भाजप सोबत नाही असं शरद पवार युक्तिवाद करत असतात. विसरू नका मित्रांनो, अजितदादा भले तिकडे गेले असतील, सत्तेसाठी गेले असतील, पण त्यांनी विचारधारा सोडलेली नाही. त्यामुळे अजितदादा आणि शरद पवार यांच्यामध्ये फार मोठा वैचारिक मतभेद आहे असं नाही. त्यामुळे अजितदादांची सोबत करणं हे शरद पवारांना अशक्य नाही असं उद्या शरद पवार म्हणाले तर शरद पवारांचं समर्थन करणाऱ्या तमाम डाव्या विचारवंत मंडळींचं काय होईल याची कल्पना करा तुम्ही. आत्ताच घबराट उडालेली आहे की काका परत पुतण्याबरोबर हात मिळवणार का, याची चिंता ह्या सगळ्या स्वतःला लिबरल सेक्युलर म्हणणाऱ्या पत्रकारांची झालेली आहे की काका आणि सुप्रियाताई हे अजितदादांबरोबर हात मिळवणी करणार का, आणि नसणार तर मग एकत्र यायचं तर अजितदादांना सत्तेतून बाहेर पडावं लागेल, आणि अजितदादा सत्तेतून बाहेर पडले तर भाजप किंवा एकनाथ शिंदेचा बाल बाका होणार नाही, त्यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे. दोघांचं एकत्रित संख्याबळच जवळजवळ एकशे ऐंशी एकशे नव्वद आहे. अजितदादा आत असले आणि बाहेर असले तरी काही फरक पडत नाहीत, उलट पाच पाच मंत्रीपद त्या दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांना अधिकची मिळू शकतील. आणि म्हणून अजितदादा सत्ता सोडून जाणं वैचारिक भूमिकेतून ही अशक्यप्राय गोष्ट आहे. आणि त्यामुळे काका पुतण्यांनाही एकत्र यायचं असेल तर शरद पवारांना किंवा त्यांच्या पक्षाच्या आमदार खासदारांना अजितदादांच्या सोबत जावं लागेल. आणि ते शरद पवारांना शक्य आहे का? शरद पवार असं होऊ देतील का? मला वाटतं होऊ देतील, होऊ देतील. परत एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडणार का? शरद पवारांच्या हातून तुतारी पण निसटणार का? असेही प्रश्न विचारले जातील. ते शुद्ध मूर्खपणाचे, शुद्ध मूर्खपणाचे. शरद पवार अशा गोष्टी अत्यंत असल्या तडजोडी लीलया करत असतात. सोनिया गांधी परकीय नागरिक असल्याचं सांगून वेगळा पक्ष बनवणारे शरद पवार हे चार महिन्यात त्याच पक्षाबरोबर महाराष्ट्राच्या सत्तेत बसले होते. पाच वर्षानंतर केंद्राच्या सत्तेत बसले तेव्हा शरद पवारांनी कुठला युक्तिवाद केला होता? सोनिया गांधींच्या परदेशी जन्माचा विषय हा मतदारानेच संपवलेला आहे.
काय म्हणाले ते शरद पवार? सोनिया गांधी परकीय नागरिक असलेला विषय हा मतदार गांभीर्याने घेत नसेल तर आपल्यालाही गांभीर्याने घेण्याची गरज नाही, हा युक्तिवाद करणारे शरद पवार आज ईव्हीएमचं मतदान मान्य करतात तेव्हा ते सांगतात की हिंदुत्ववादी भाजपबरोबर गेलेला राष्ट्रवादी गट जो आहे त्याच्यावर जर महाराष्ट्राच्या मतदाराने शिक्कामोर्तब केलेला असेल तर त्या हिंदुत्वापासून फटकून वागण्याची गरज नाही. जे पंचवीस वर्षापूर्वी सोनिया गांधींच्या बाबतीत जो शरद पवारांनी युक्तिवाद केला तो जसाच्या तसा इथे वापरायचा, तर अजितदादांबरोबर जे अजितदादा हिंदुत्ववादी पक्षाच्या युतीत गेलेले आहेत त्यांच्याबरोबर जाण्यामध्ये काहीही गैर नाही, कारण मतदारांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केले अशी पळवाट शरद पवार काढू शकतात. शरद पवार शेपटीला सोंड आणि सोंडीला शेपटी म्हणू शकतात. आणि एकदा पवारांनी म्हटलं की त्याला गुगली ठरवणारे पत्रकार संपादक खंडीवर पडलेले आहेत, त्याच्यात काय अडचण आहे. पण या पलीकडेही अशा मार्गाने शरद पवार आपल्या पक्षाचे आमदार आणि खासदार यांना अजितदादांच्या सोबत जाऊ देतील का, स्वतःहून जाऊ देतील का, या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. शरद पवार स्वतः अलिप्त बसतील. तुम्हाला माहित आहे ना महाभारतातली मोठी गोष्ट, श्रीकृष्णाने आपलं सगळं सैन्य हे कौरवांच्या बाजूने लढायला पाठवलं आणि तो स्वतः एकटा हा पांडवांच्या बाजूने राहिला. पण कृष्ण आणि त्याचं सैन्य हे जरी तुल्यबळ असलं तरी शरद पवारांचे आमदार आणि खासदार आणि शरद पवार हे तुल्यबळ नसतात. शरद पवार राहुल गांधींच्या सोबत राहिल्याने लोकसभेत किंवा कुठच्याही विधानसभेमध्ये आकड्यांचा फरक पडत नसतो आणि महापा लोकशाहीच्या महाभारतामध्ये आकड्यांना महत्त्व असतं. किंवा शरद पवार यांनी आपले आमदार खासदार हे अजितदादांच्या गोटात पाठवायचे ठरवले तर त्यांच्या मार्गात कुठचीही वैचारिक तात्विक अडचण आहे असं मला बिलकुल वाटत नाही, कारण यापूर्वी शरद पवारांनी असा एक मोठा प्रयोग अगदी अलीकडे केलेला आहे, अगदी अलीकडे केलेला आहे. शरद पवार सांगू शकतात की आम्ही भाजपबरोबर हात मिळवलेला नाही, आम्ही भाजपबरोबर महायुतीत गेलेलो नाही, आम्ही अजितदादांच्या सोबत गेलोय. अजितदादांचा राष्ट्रवादी आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी हे एकाच विचार भूमिकेतून चालणारे पक्ष आहेत. तेव्हा आम्ही महायुतीत बसलेल्या अजितदादांबरोबर हातमिळवणी केली, आम्ही अजितदादांना पाठिंबा देतोय, आम्ही शिवसेना उद्ध एकनाथ शिंदे किंवा फडणवीसांचा भाजप याला पाठिंबा देत नाही आहोत, आम्ही महायुतीतल्या फक्त अजितदादा गटाला सपोर्ट करतो, असला युक्तिवाद शरद पवार करू शकतात. नव्हे, त्यांनी तो यापूर्वीच केलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर मध्यंतरी ज्या वेळेला काय म्हणतात त्या मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा, छत्तीसगड या निवडणुका झाल्या त्यावेळेलाच मला वाटते नागालँडच्या किंवा अशा कुठच्या तरी विधानसभेची निवडणूक झाली होती आणि तिथे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, नागालँडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि भाजप सुद्धा आहे. त्या निवडणुकीमध्ये नागालँडच्या तिथला एक प्रादेशिक पक्ष आहे, तिथला एक प्रादेशिक पक्ष आहे N C C P P काय असं काहीतरी त्याचं नाव आहे, तो पक्ष आणि भाजप यांची निवडणुकीत युती होती आणि त्या दोन्ही पक्षांना नागालँड विधानसभेमध्ये स्पष्ट बहुमत मिळालं होतं आणि त्यांचं सरकार बनलं. विरोधी पक्षात कोण बसलं होतं तर शरद पवार यांचा नागालँडमधला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो होता तो विरोधी पक्ष म्हणून बसला होता आणि त्या पक्षाने ठरवलं, म्हणजे नागालँडमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाच्या विरोधी पक्षाने ठरवलं की आम्हालाही सत्तेत जायचंय, कारण आम्हाला विकास कामं करून घ्यायचेत आणि विकास कामं सत्ता हाती असल्याशिवाय किंवा सत्तेच्या सोबत असल्याशिवाय होत नाही आणि म्हणून आम्हाला सत्तेत असलेल्या भाजप आणि जो प्रादेशिक पक्ष आहे त्यांच्या सत्तेत जायचं आहे, त्यांच्यासोबत जायचं आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आम्हाला ती मान्यता देणार नसेल तर आम्ही इथल्या आमदारांचा गट वेगळा करून त्याला एक प्रादेशिक पक्ष नाव देऊ आणि आम्ही सत्तेत सहभागी होऊ. तेव्हा नाईलाजाने शरद पवारांनी त्याला मान्यता दिली आणि तेव्हा शरद पवारांनी जो केलेला युक्तिवाद आहे तो आठवून बघा की आम्ही नागालँडची सत्ताधारी युती आहे त्यातल्या भाजपच्या सोबत गेलेलो नाही, तर तिथे जो एक प्रादेशिक पक्ष आहे जो भाजप सोबत युती करून निवडणूक जिंकलाय त्या युतीमधल्या प्रादेशिक पक्षाबरोबर तिथला राष्ट्रवादी पक्ष सत्तेत जातो आहे. आम्ही युतीत नाही, युतीतल्या एका पक्षाबरोबर मैत्री केलेली आहे. काय युक्तिवाद आहे बघा मित्रांनो, काय युक्तिवाद आहे.
तेव्हा तोच युक्तिवाद महाराष्ट्रात लावायचा तर काय होऊ शकतो? आम्ही फडणवीसांच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या महायुतीत सहभागी झालेलो नाही. आम्ही त्या दोघांबरोबर सहभागी असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर हात मिळवणी करतोय, कारण त्या पक्षाची आमची विचारधारा एक आहे, संस्थापक एक आहे. तो पक्ष आणि आम्ही सख्खे भाऊ, सावत्र भाऊ, चुलत भाऊ वगैरे आहोत. आणि त्यामुळे आम्ही अजितदादांच्या सोबत जात असलो, अजितदादांना पाठिंबा देत असलो तरी आम्ही भाजपच्या हिंदुत्वाला, एकनाथ शिंदे यांच्या हिंदुत्वाला पाठिंबा देत नाही, असं म्हणत शरद पवार आपल्या आमदार खासदारांना अजितदादांच्या गोटात पाठवू शकतात. त्याचा युक्तिवाद आधीपासून तयार आहे. नागालँडच्या कृतीतून शरद पवारांनी त्यासाठी एक पाऊलवाट पळवाट आधीच तयार करून ठेवलेली आहे. तेव्हा काका पुतणे एकत्र येतील का माहीत नाही, पण काका आपले आमदार खासदार पुतण्याकडे पाठवून देतील आणि परत एक वैचारिक कोलांटी उडी मारून हा युक्तिवाद करतील आणि ती कशी गुगली आहे ते आपल्याकडचे संपादक आपल्याला सांगतील. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.